प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर थांबत नसल्याच्या कारणावरून लासलगाव ग्रामपंचायतीची ग्रामसभा चांगलीच गाजली. सामाजिक कार्यकर्ते शहजाद पठाण यांनी यावेळी गंभीर स्वरूपाचे आरोप करत हारून शेख यांच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी लावून धरली. लासलगाव ग्रामीण रुग्णालयात असलेले काही डॉक्टर्स खासगी प्रॅक्टिस करत असल्याने ग्रामीण रुग्णालयात ते थांबत नाहीत. अपुऱ्या औषध साठ्यामुळे रुग्णांची हेळसांड होते. औषधांचा साठा वाढवून देण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करावा अशा अनेक मागण्यांनी ग्रामसभा चांगलीच गाजली. पिंपळगाव नजीक येथील हारून शेख यांना रुग्णालयात डॉक्टर नसल्याने वेळेवर उपचार मिळाले नाहीत. कदाचित वेळेवर उपचार मिळाले असते तर त्यांचे प्राण वाचू शकले असते. यामुळे ग्रामीण रुग्णालयाच्या कामकाजावर ग्रामस्थांनी कमालीची नाराजी व्यक्त करत ग्रामसभा गाजवली. न्यूज loktantra 18साठी अयुब शाह, येवला.